एक धक्कादायक बातमी येते दिंडोरी तालुक्यातून. वणी दिंडोरी रस्त्यावरील अक्राळे फाट्याजवळ राज्य परिवहन महामंडळाची कळवण आगाराची बस व बलेनो कारची समोरासमोर धडक झाली आहे. या अपघातानंतर बसने पेट घेऊन ही बसही जळून खाक झाली आहे. तरी अपघातामध्ये बसमधील प्रवासी सुखरूप बचावल्याची माहिती समोर येते. नाशिक दिंडोरी रोडवर भीषण अपघात झालाय. तळेगाव जवळील ही घटना घडली आहे. तर बलेनो गाडीने कळवण आगाराच्या बसला धडक दिली आहे. या अपघातामध्ये बलेनो गाडीतील ड्रायव्हर हा आतच अडकल्याची प्राथमिक माहिती समोर येते. अक्राळे फाट्यानजीक राज्य परिवहन महामंडळाची बस आणि बलेनो कार यांचा समोरासमोर अपघात झालाय. या अपघातामध्ये बस संपूर्णपणे जळून खाक झाली आहे, तर बलेनोचा ड्रायव्हरही जळाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. अग्निशमन विभाग व स्थानिक आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीने ही आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. ॲम्ब्युलन्सद्वारे जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह प्रकाश शेळके, दिंडोरी.